त्यांना पाहिजे ती चौकशी लावावी. तोंडघाशी पडतील, तोंडावर पडतील. आणि माझं तर मत असं आहे की पाच वर्षाची कशाला, वीस वर्षाची लावा ना. त्यांच्या पंधरा वर्षाचा काळ आणि आमच्या पाच वर्षाचा, कारण आम्ही काही पाच वर्षात वीज मंडळ जन्माला घालून नाही त्या ठिकाणी राज्यावर आलो. त्यांनी जी लिगसी दिली ती घेऊन आम्ही वीज मंडळ त्या ठिकाणी हातामध्ये घेतलं. आणि मी खात्रीने सांगतो, खात्रीने, की तिन्ही कंपन्याचा कारभार त्यांच्या काळापेक्षा चांगला आमच्या काळामध्ये झाला. आपण बघा, मेरिट ऑर्डर डिस्पॅच जे एमईआरसी दोन हजार चार साली सांगितलं होतं, आमच्या काळात सुरू झालं. त्यामुळे वीज खरेदी सर्वात कमी पैशामध्ये, त्याच्यापूर्वी अकरा अकरा रुपयांनी खरेदी व्हायची, सगळ्यात कमी पैशात वीज खरेदी, पूर्ण ऍव्हरेज करा पाच वर्षाचं, आमच्या काळात झाली. एवढंच नाही तर आपण तिन्ही कंपन्यांमधले रिफॉर्म्स बघा, हे आमच्या काळातच त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि थकबाकीचा जो विषय आहे यामध्ये त्यांच्या काळातली थकबाकी टाकून आमच्या काळात ते दाखवत आहेत. थकबाकी त्यांच्याही काळात होती, आमच्याही काळात आहे. आमच्या काळातली थोडी थकबाकी आहे, पण त्याचं कारण असं आहे, तीन वर्ष सातत्याने दुष्काळ असल्यामुळे आम्ही निर्णय घेतला होता की शेतकऱ्यांची वीज कट करायची नाही. त्यांनी बिल भरलं नाही तरी आम्ही वीज कट केली नाही. आम्ही यांच्यासारखे सावकारी प्रवृत्तीचे लोक नाही आहोत की बिल न भरता आज प्रत्येकाचं बिल वसूल केलं जात, म्हणजे वीज न वापरता आज प्रत्येकाचं बिल त्या ठिकाणी तीन पट चार पट दिलं जातं आणि त्याची वसुली केली जाते. ही सावकारी पद्धत आमच्या काळात नव्हती.